वा, म्हणजे दोन्ही कामे संगेच मोडली ना बा. भारी काम करत तुम्ही. दडदड आवरा मागे रास माणूस पाणी पावसाळ्यानं. तुको काय सांगतात, दुसरं चरण सांगितलं होतं महाराज पहिले व्यान देणं बरं कर. कसं रास को बी आपलेच वाढ नाही बा. भारी काम केलं. कुडी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. पण लक्षपूर्वक तुम्ही अभंग ऐकलाय, परिचयातला अभंग आहे, सगळे लोक ऐकत राहतात अहो अभंग, बरोबर आहे ना? सर्वांना कानवर त्यांनी जायला हवा, सोपा अभंग आहे. आपुल्या हिता जो असे जागता धन्य माता आणि तदनंतर पिता. धन्य पहिले माता तदनंतर पिता. पहिलं शे तुमले शे मायास्वर, पहिलं पहिलं नाव तुमनं पहिले माता आणि मग पिता. पिता का बर मागे राहता? अहो पिता बाकी ना पिता काय बी पिता न काय बी खाता, त्या मा मागेच राहता. पहिले माता तदनंतर पिता. आणि दुसऱ्या चरणामध्ये कुडी कन्या आणि तदनंतर पुत्र. ज्या अर्थी तुकोबाराय मातेला पित्याच्या अगोदर सन्मान देतात आणि इथं सुद्धा मुलाच्या अगोदर मुलगीला महत्व देतात, म्हणजे मुलगी काहीतरी विशेष असलं पाहिजे, बरोबर आहे की नाही? मी बोलताना तुम्हाला जरा जास्तच बोललो, पण त्याचं कारण असं आहे की त्यासले सन्मान तेवढासाठी भेटस की त्यासनी मेहनत जास्त रास पोरे गळावा मा. तुम्ही ते काय नाही, आपलं काम काय रास, खांद्यावर गोंटन गाव कोणतं, पण त्या बहिणीले चालत नाही ना, माहेर बी जाणं ते संगीत लय जाणं त्यासले, बरोबर आहे की नाही? आणि जर पोरे दाखल लावतील पोरेले टाकीन, जर माहेरले घ्या ते तुम्हाला येल्ले बी किंमत राहत नाही, बरोबर आहे का नाही? मनीषीन त्यासले संगीत फिरावणं शे आपले शेका काय ताण, शेका काय ताण, ऐ म्हणतो रुमाल काढ दे मालेगाव जाणं शे, तू समाव काय बी कर, म्हणजे ताण नाही. पूर्ण पूर्ण श्रेय पहिले माताले तदनंतर पिताले. मग इकडे धन्यता देत असताना कुडी कन्या आणि तदनंतर पुत्र. मग कन्येला अगोदर का सन्मान देतात संत, का धन्यता देतात? त्याचं कारण असं आहे, मुलगी काहीतरी विशेष रत्न आहे. आणि मला मुलगी सांगायला खूप आवडतं, आमच्या या महाराज मंडळींना चांगलं माहिती आहे. मुलगी सांगत असताना माझं पहिलं उदाहरण असेल, मुलगीला का महत्व पहिले देतात संत, त्याचं कारण असं आहे, किरकोळ कारणावरनं जर नवरा बायकोची भांडण झाली, भांडण झाल्याच्या नंतर किरकोळ कारणावरनं नवऱ्या बायकोची भांडण झाली, भांडण झाल्याच्या नंतर बाई विचार करते, बाई आता जर कमी माझ्या नवऱ्याला जेवायला सांगितलं ते तीस पिढीचा उद्धार होईल, त्याच्यापेक्षा पोराला सांगते, भाऊ वैरेतून बापले जेवण सांग रे भाऊ. पोऱ्या बापने जोडी जात, पप्पा जेवण करल्या, तो बाप सांगस माल नाही जेवणार भाऊ. पोऱ्या लगेच मागे फिरेत खाशीत काय भाऊ मन बापनं काय जाय राहणार.
पर तेच काम पोरीला सांगा, दीदी तुझ्या बापानं सकाळपासून जेवण नाही काय केलं, जाण त्या बापाला जेवायला सांग ना. महाराज मुलगी एवढं गोड बोलते का? माझ्या माऊली ज्ञानोबाराय सांगतात, सात चणी मवाड मी तुली परी रसाळ शब्द जैसे कल्लोड अमृताचे, एवढं गोड बोलते, इतका गोड बोलते. आणि बापाला सांगते, पप्पा जेवण करा ना. तो बाप म्हणतो मला नाही काय जेवायचं. का नाही जेवायचं? तुमची तब्येत बरी नाही का पप्पा? तुमचं डोकं दुखतंय का? बाम लावून देऊ का? नाही रे बेटा, तसं काय नाही आहे. मग चला जेवण करा. मला जेवायचं नाही बेटा. पप्पा जेवण करा. मला नाही जेवायचं बेटा, जा ना तू कर ना जेवण. मुलगी म्हणते, पप्पा जोपर्यंत तुम्ही जेवत नाही तोवर मीही जेवणार नाही. एवढी हक्कानं फक्त मुलगी सांगते, म्हणून अगोदर कन्या. हा प्रत्येकाचा अनुभव आहे, प्रत्येकाचा अनुभव आहे. पोरगापेक्षा पोरगीचा जास्त जीव असतो बापांमध्ये, बरोबर आहे ना? नुसतं मायबापनं भांडण जरी वसनं त्या ती पोरले पक्क माहिती मन मायने काही चूक नाही भो, तरी सुद्धा मायबापने लढाई मोडा टाइमले मायले सांगत बस ना मम्मी तुम्ही काय मन बापने मागे लागला. खरं आहे ना बहिणी? स्व पोरीच ना बाप मागायरा जीव रास. हा को सांगू का, पोरीचा किती प्रेम असतं मायबापांवर, कितलं प्रेम रास माहित आहे का? जर पोरीचं लग्न झालं, दोनशे किलोमीटर अंतरावर पोरगी दिलेली आहे, तिथून सकाळी सकाळी भावाला फोन करते, दादा पप्पांची तब्येत कशी आहे? तो भाऊ सांगतो, बहीण मला तर काही माहित नाही बापाची तब्येत कशी आहे. लग्न झालं असेल तर बायकोला विचारतो, लग्न झालं नसेल तर मायला विचारतो, का काय माय वडिलांची तब्येत कशी आहे? माय सांगते, भाऊ चार दिवसापासून तुझ्या बापान जेवण नव्हतं केलेलं, कालच्या दिवशी दवाखान्यात घेऊन गेली, आता तुझ्या बापाला सकाळी सकाळी गोळ्या औषधी दिल्या आहेत ना, तुझ्या बापानं नाश्ता केला आणि तुझा बाप झोपला. तो पोरगा बहिणीला फोन करतो, ताई बापाची खरंच तब्येत खराब आहे, पण मला एक सांग ना, बापाच्या खाटेजवळून दिवसाला चार चक्कर मारतो तरी मला माहित नाही बाप आजारी आहे, आणि तू दोनशे किलोमीटर अंतरावरून सांगते बापाची तब्येत खराब आहे, हे ज्ञान कुठून प्राप्त केलं? तेव्हा ती दीदी सांगते, दादा याच्यासाठी खूप मोठा गुरु करायची गरज नाही रे, याला अंतकरण असावं लागतं. म्हणले कसं ग ताई? दादा जेव्हा सकाळी सकाळी चहा प्यायला बसली, चहा पित असताना मला अचानक ठचका आला, ठचका आला त्या क्षणी ओळखलं माझा बाप आजारी की माझी माय आजारी, ही ओळखण्याची ताकद फक्त मुलगीत आहे दादा, मुलगात नाही. हा, मी सुद्धा कोणाचा तरी पोरगा, मी सुद्धा कोणाचा तरी मुलगा आहे, पण मला सत्यता मांडायला आवडेल. मुलगी बापावर जितकं प्रेम करते ना तितकी कोणावर करत नाही. हा, वेगळं नातं आहे ते मायबापाचं. म्हणून तर मुलगी एवढी समजदार आहे आणि एवढी सुशील आहे, आणि अशा पोरींबद्दल आमचे संत स्तुती करत असताना सांगतात, धन्य माता पिता तयाची कुडी कन्या पुत्र होती जे सात्विक, जे सात्विक पोरं जन्माला येतात मुलगा मुलगी, तर त्यांच्याबद्दल आपल्याला हर्ष होतो विशेष नाही, भगवंताला सुद्धा हर्ष होतो. साधकांनी विचारलं देवाला हर्ष होतो, पोरं जन्माला चांगले आल्याच्या नंतर देवाला हर्ष होतो, पर ते पोरं करतात काय ज्याच्याकडून देवाला आनंद होतो? मग तुकोबाराय प्रमाण सांगतात का हर्ष होतो अभंगाच्या तिसऱ्या.
गीता भागवत करते श्रवण, गीता भागवत करते श्रवण,
गीता भागवत करते श्रवण, गीता भागवत करते श्रवण,
गीता भागवत करते श्रवण, गीता भागवत करते श्रवण,
भागवत करते श्रवण, गीता भागवत करते श्रवण.
अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबाचे, कोळे कन्या पुत्र होते रे सात्विक, कोळे कन्या पुत्र होते रे सात्विक.
अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबाचे, कोळे कन्या पुत्र होते रे सात्विक, कोळे कन्या पुत्र होते रे सात्विक.
साधकांनी सांगितलं गीता भागवताचं श्रवण करतात, अखंड भगवंताचं नामचिंतन करतात, अशा लेकरांचा भगवंताला सुद्धा हर्ष होतो. मग भगवंताला जर हर्ष होत असेल, जे पोरं गीता भागवताचं श्रवण करतात, पठण करतात, अशा लेकरांचा आनंद देवाला होतो. मग इथं बसलेले सगळ्यांना तुम्हालाही वाटत असेल ना, आपणही गीता भागवताचं जर पठण केलं तर आपल्याही मायबापांना धन्यता भेटेल. आता चाल चालू गीता भागवत ना काही पठण होणार नाही, मग सोपा पर्याय आहे. जर आपल्याही मायबापाला धन्यता वाटावी वाटत असेल तर प्रत्येक बसलेल्या काका बाबानं आणि प्रत्येक बसलेल्या ताईनं आणि प्रत्येक बसलेल्या भावानं आता निर्णय असा घ्यायचा आहे की आपल्याही मायबापांना धन्यता भेटावी, त्याच्यासाठी गीता भागवत आता चाल चालू वाचता हो नाही. मग अखंड चिंतन सांगेले, अखंड बी काही शक्य नाही, पण कमीत कमी कीर्तन बसेले दोन मिनिटं ते करू शकतस ना आपण. तर दोन मिनिटं अंतकरणापासून देवाची भक्ती करायची, त्याच्याकडून सुद्धा आपल्या मायबापाला आमचे तुकोबाराय धन्यता देतील, पण अंतकरणापासून भक्ती करायची.
तुका म्हणे माझा बाबा विठोबा रखुमाई या विठोबा हरी जय विठोबा रखुमा या या
हे विठोबा
रखुमाई विठोबा रखुमाई
विठोबा
जय विठोबा रखुमाई
विठोबा
हरी जय विठोबा रखुमाई हरी जय विठोबा टाळी टाळी
विठोबा
जय विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
विठोबा
विठोबा रखुमाई,
जय विठोबा
जय विठोबा रखुमाई,
विठोबा.
हरी पुंडलिक वरदे हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की
जय, ज्ञानेश्वर जगद्गुरु महाराज बजरंग बली की जय.
महाराज जय विठोबा जय विठोबा
हरे जय
जय विठोबा विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा
हरी जय जय
विठोबा.
वा, काय भजन होय ना भो. असा जीव कराय ना ना पेटान संगे दोर बी लई पिरो बुवा, दही अंडी बांधान करता. तुमले भजन करा सांगतो, भजन करा ना बी जमणं नाही तुमनं. का बा काय रांदा मग त्यात का बहिणी होऊन तुम्ही? अंतकरणापासून सगळ्यांना विठोबा रुक्माई म्हणायचं होतं, सगळ्यांनी भजन गायचं होतं. काय असतं ना, आपण संसारात एवढे मग्न झालो आणि भगवंताचं नामचिंतन होत नाही. मग कमीत कमी इथं तरी करायचं. कीर्तनात आल्याच्या नंतर जास्त नाही, पण जेव्हा आमचे महाराज मंडळी विठ्ठल विठ्ठल म्हणतात तेव्हा तुम्ही सुद्धा टाळी वाजून भजन गायला पाहिजे. बरोबर आहे की नाही? तुम्ही सुद्धा भजन म्हणायला पाहिजे. हो, आणि भजन म्हणाने लास्ट ठेवू बी नाही.
साधाव्या भक्ती काज नाही लाज धरित.
क्या बात आहे. म्हणा अख्खं मटेरियल माहिती आहे त्यातले. वरीच आहे ना संख्या शेत म्हणल्यावर काय विशेष आहे का? अंतकरणापासून देवाची भक्ती करायला पाहिजे महाराज. तुमले टाळी वाजून भजन करा सांग. तुम्ही असा विचार करावा बा, यासले उदड दिदी निंदी बिली आणि बुगल्या फेक द्या बा. तुम्हा सगळ्यांना भजन करायला सांगितलं होतं, अंतकरणापासून भजन गायचं सर्वांनी. हम्म, सर्वजणी म्हणा बरं, कारण मना कीर्तननी शेवट सांगता होतच नाही जोपर्यंत भजन म्हणतात नाही. सर्व पुरुष मंडळींनी माझ्या मागं म्हणायचं आहे. महिला माता तुम्ही नंतर, पहिले पुरुष मंडळी, पहिले पिता करूत आपण, नंतर माता. सगळ्या पुरुषांनी माझ्या मागं भजन गायचंय. हे जन्म नमोलना तू राधे राधे बोलना.
म्हणा म्हणा. अरे राम.
तुम्ही का बं म्हणतात नाही देवने तुम्ही काही दरादरी जायचे का? हा, अंतकरणापासून देवाची भक्ती करायची ना. समध्याने म्हणायचं माझ्या माग, हे जनमान मोलिना तू राधे राधे बोलिना. राहू द्या तुम्ही, राहू द्या आजपासून तुमना भरोसावर पाम भरणं म्हणजे तुम्ही तंगड्या जरी उपटणार येतात. हे म्हणे मायास ना आवाज ऐका ते म्हणा बरोबर बहिणी सर, तुमना भरोसावर पाम भर राहिलो. खरं तर यांच्या आवाजात मिलिंद बाबा एवढी ताकद आहे का? एवढी ताकद आहे ना, दुसरा माय मरेलोर सुद्धा मन माय बटाकावाल रडास. गोरख बाबा खरं आहे का नाही? दुसरा माय मरेलोर मन माय बटाकावाल रडावस आणि आपली सगळी माय मरेलोर बी दोन जण हात धरले तर याला ततान घर मला जर, कारण आपलं मनामा बी ठिकाणा नाही, रडामा बी ठिकाणा नाही. आपलं माय मरेलोर का सूदवर रडणार रडू नको पण भूकू बी नको, याला ततान घर मला जर. आपला रडामा बी ठिकाणा नाही, मनामा बी ठिकाणा नाही. नाही ते हाई मायणी अशी ताकद छे, दुसरा माय मरलोर मी मन माय बटाकाल रडावं. हा होऊ द्या बरं का बहिणी, जोरात भजन म्हणा बरं. हे हे जनमन मोलना तू राधे राधे बोलिना. नाही मन राहणार त्या
वा, थोडस उंच म्हणा, थोडं उंच म्हणा, थोडं.
का हम्म मनास्वर खराब आहे म्हणेशीन त्यासले जजने राहणार. हे जनमन मोलिना तू राधे राधे बोलिना. आवाज उन्हान काका, उन्हाना आवाज म्हणजे म्हणे मायाशने आठी बी सिद्ध कर दिना, तुमना घरमा बी आवाज निघू देवात नाही, बाहेर बी निघू देणार नाही. बेकार काम छे ना. आवाज मा ताकद आहे मन मायनी, मन मायना आवाज मा गणत काका एक हजार ए हो म्हणा बाप शील का कर. तुमच्या आवाजाची खरंच ताकद आहे. हे जन जनमान मोलिना तू राधे राधे बोलिना. जनमान मोलिना तू राधे राधे बोलिना.
ऐका का? हा, टाळ्या झाल्याच पाहिजे. तरी इथं बसलेल्या बाया कमीत कमी शंभर बाया असतील. मिलिंद बाबा शंभर बाया असेत ना बहिणी म्हण तुम्ही? हा, कसा आवाज होऊन आपण शंभर बाया बसेल बहिणी म्हण. तुमना बी पाय पडीन विचारस मी. तुमना चुलत भावनं फुई भावनं डिकरानं माम भावनं जर कोणा लगीन राय ना, तुम्ही पंधराच बाया अख्खा गाव झोपू देत नाही बहिणीवर. ते तुमच्या शंभर बाईस ना आवाज कितला यायला पाहिजे. हा, आणि त्या लगीन गाणं काय संतस ना लिखेल नाही, काय देवणी करता राहत नाही. त्या गाणा विभाग खाल्ला बाड राहतं तुम्हाला. पहिल्या बाया वावरेस मा निंता निंता सुद्धा भजने म्हणत, निंता निंता भजने म्हणत. हो, असं चित लाग जाय गटावर. पहिले चक्क्या चुक्क्या होत नाही बाबा, दडण दडेत ना दुपारना बरे असा दडण दडेत म्हाताऱ्या. मला चांगलं याद या बारका पोरे बसेलेत ना असा राहून बाबा गलीमा ज्या वटावर दयन दयत ना त्याच वटावर झोपी जाऊ, इथला स्वर मा ताकद आहे मायना. आणि त्या गाणा बी इथला भारी राहत ना. हे जुन्या बाया बसेल होती तिसले माहिती गट्यावर ना गाणं मन दाखल पण नाक मटेरियल ध्यान मा ठेवले बाबा. आणि ते दाखल पण मटेरियल आता इथलं माग ही काय राहीना ना, अख्खा सप्ताना एकला उपाडलंय जा. मनीषी ते फॉर्म मग सांगस तुमले टेन्शन लिहू नका असं. पहिल्या बाया गटावर गाणं म्हणत, त्या गट्याना गाणं जुन्या बाया असले समजते ना, त्याला पोरीले काही समजावं नाही ते. हे भाऊ बहिणी ना झगडा झगडा जाया कावनमा, बहिणी ना डोई पाणी बंदो मना पस्ताई मनवा. सहज लेकरे झोपी जाय आते आते सोडी दे ये झुमकी तुनी इच्छा नाचू नको पोरे मराल टाया बटी.
लक्ष बसा.
पहिल्या बाया काय गाणं म्हणत का महाराज? हो, निंता निंता सुद्धा बजणे राहत. ए जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला. हो इथूनच दिंडी जाती ज्ञानोबारायाची, उधळण होते देवा अबीर बुक्याची, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, हो जाते माहेराला जाते माये. जागो जाय जाडो जाडी पांदो पांदी सांगा पाखरानो, पंढरीची वाट मला दावाची मन्यानो. जाडो जाडी पांदो पांदी सांगा पाखरानो, पंढरीची वाट मला दावाची मन्यानो. जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला.
जाते माहेराला, जाते राला माझ्या, जाते माहेराला.
पहिला बाईस ना गाणं बरोबर आहे की नाही? पहिल्या बाईस ना असा बजणे राहत. आकू सांगू का, जातपात मला सांगणं आवडत नाही, पण भिल्ल समाजाच्या बाया लगीनमा सुद्धा गाणं म्हणतेस ते देवनाच गाणं राहतात बाबा. बाकीना लोक जातपात ना पहिला अभिमान रास, पण जातपातपेक्षा वयनले महत्व रास आपली भाषा मा, बरोबर आहे की नाही? जात ना भिल्ल समाजन्या बाया मन घरवर लक्ष जायत ना बाबा, त्या मारुती रायाला नैवेद्य देवाला जायत, त्याच ना तरी बी गाणार आहेत. हे उठर उठर हनुमान तुला माणस लगीन निघर ना निवतान तुला देनास. मी गाणं चाल बदलाय टाकेल शाते. हे उठरा उठरा हनुमान तुला मानस आणि लगीन निघर ना निवतान तुला देनास. त्या आदिवासी बाया म्हणत देऊन करता आणि आपल्या बाया कोणी टाकी अंगण मा का शिलगाय देतून खाटले राखेल टाकी चटाने कोणी टाकी अंगण मा. ती बिचारी आदिवासी सुद्धा म्हण राही नाही, उठ उठा हनुमान तुला माणसं लगीन करणार निवता देवालून असं. आणि आपल्या बाया कोणी टाकी अंगण शिलगाय दिसू हाते जर दगानीत मला काढ बी. हाई कवय उद्धार होईन बहिणी सोना आपला. आई कोणी टाकी अंगण मग खाट सांगावर उद्धार होई जाय आपला. हा हा म्हणे एक क्लिप चांगली व्हायरल व्हायची. हा कुठे एक गाणं नाही गेले शिलगा पाडू दे किडा माल काय फरक पडत नाही. हे गाणं दुसरंच येते, पण जर चाल आवडणी तुमले कोणतं गाणं आहे ते निंबा महाराज गायब. हे धोकेबाज संगे रई रई धोकेबाज वई गई मारी सुद्धा टाकसू चाकू घालीन. चाल आवडस होई, चाल आवडस होईन ते भाव बदलाय टाका काय. हे हे तेरे प्यार में मैं काना दीवानी हो गई, तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई, हो तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई. घर छोड़ आ गई, द्वार छोड़ आ गई, घर छोड़ आ गई, द्वार छोड़ आ गई. तेरे प्यार में मैं कान्हा दीवानी हो गई, तेरे प्यार में मैं कान्हा दीवानी हो गई. मी चालकडे ध्यान देत नाही, चालकडे ध्यान देत नाही, आपला भाव होतच त्यांना मग. हा, आणि भाव गैरा महत्वाना राहतच. हो, भाव खूप महत्वाचे असतात. गाणां चाल कोणती कराय ना म्हणा भाव याद राहतच, भगवानाच साठी राहतस. आको सांगू का? हा, या तरुण पोरेस ना ते ना पोरेस नाही ना म्हातारा म्हणतच होती, तरुण पोरेस न की बा आम ना काय करा ना मग. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
वेळ होत आली आहे, दोन पाच मिनिटात सेवेला पूर्ण विराम करू. तुम्हाला सांगितलं होतं अंतकरणापासून देवाची भक्ती करा. तुम्ही असे गाणे किती म्हणले त्याच्याने भगवंताची प्राप्ती होत नाही, पण अंतकरणापासून जर देवाला शरण केलं, देवाची भक्ती केली, देवाचं नामचिंतन केलं तर भगवंताची प्राप्ती होते. आणि जर का आपल्याला भगवंताची प्राप्ती झाली, भगवंताची प्राप्ती झाली तर तुकोबाराय सांगतात, तुम्ही जर अंतकरणापासून भगवंताचं नामचिंतन केलं, भगवंताची प्राप्ती झाली, अशा पोरांच्या मायबापाला संत धन्यता देतात. मग तुकोबारायांना साधकांनी विचारलं, तुकोबाराय देवाला हर्ष होतो, संत तशा लेकरांच्या मायबापाला धन्यता देतात जे लेकर गीता भागवताचं श्रवण करतात, नित्य भगवंताचं नामचिंतन करतात. हे तुम्ही मनोगत व्यक्त केलं, पण तुमचं स्वतःच काय मनोगत आहे? मग स्वतःच मनोगत व्यक्त करतात अभंगाच्या शेवट.
तुका म्हणे माझा घडो त्यांची सेवा, तुका म्हणे माझा माझा घडो त्यांची सेवा.
तुका म्हणे
माझ्या दैवा पार नाही, कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक, कुळी कन्या पुत्र होते जे सात्विक.
तरी माझ्या दैवा तरी माझ्या दैवा पार नाही. कोणी कन्या होते जाती. कोणी कन्या पुत्र होते जाती.
तया हरी वाटे देवा, तया हरी वाटे देवा, कोणी कन्या पुत्र होते जे सात्विक.
ऐका, फक्त तुमचे दहा मिनटं घेणार आहे, कोणी जागा सोडायची नाही. पाच मिनटं मी घेणार आहे आणि पाच मिनटं सूचना दिल्या जातील, तोपर्यंत कोणी जागा सोडू नका. सगळ्यांच्या पाया पडून विनंती. मला माहिती तुम्ही नऊ वाजेपासून साडेआठ वाजेपासून बसलेले, जास्त तुमचा वेळ घेणंही चुकीचं असेल, पण काही काही गोष्टी आहेत जे मला सांगायच्या आहेत आणि सूचना पण होणार आहे. फक्त तुमच्याकडनं दहा मिनिटाची अपेक्षा आहे. शेवटचं सांगेल, ज्या संतांनी तुम्हाला मला तुमच्यापर्यंत निरोप सांगायला पाठवलं त्या संतांचं अगोदर भजन गाऊयात. त्या सावता महाराज असतील, नाथबाबा असतील, संत चोखामेळा असतील, संत मीराबाई, मुक्ताबाई, जनाबाई असतील. नाव कोणाचं सुटतंय महाराज?
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली,
माऊली ज्ञानेश्वर माऊली,
माऊली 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 ज्ञानेश्वर माऊली,
माऊली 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 ज्ञानेश्वर माऊली,
माऊली ज्ञानेश्वर माऊली,
माऊली ज्ञान
माऊली ज्ञानराज.